सौ भूम पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालयात 11वीच्या विद्यार्थिनींचे जल्लोषात स्वागत. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूम पुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेशित इयत्ता 11वीच्या विद्यार्थिनींचे भव्य स्वागत समारंभ महाविद्यालयाच्या प्राचार्य सौ गीता सादुल यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त तथा शालेय समिती अध्यक्ष श्री श्रीधर चिट्ट्याल उपस्थित होते. त्यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थिनींना ध्येयनिष्ठ राहून पुढील वाटचाल यशस्वीरित्या व आत्मविश्वासाने करावे असे शुभेच्छा दिल्या. उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामुल यांनी 11वीच्या विद्यार्थिनींना महाविद्यालयीन जीवनाचे महत्त्व पटवून देऊन त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर उपस्थित मान्यवर व शिक्षक यांच्या हस्ते विद्यार्थिनींना पुष्प व पेन देऊन त्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. तसेच 12वीच्या विद्यार्थिनींनी देखील पुष्पवृष्टी व टाळ्यांच्या गजरात 11वीच्या विद्यार्थिनींचे स्वागत केले. या प्रसंगी आपल्या लेकींचे महाविद्यालयातील स्वागत सोहळा पाहण्यासाठी बहुसंख्येने पालकवर्ग उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन श्री कुमार सोलनकर यांनी केले. सौ सुजाता भैसे यांनी आभार व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले.